भारतीय स्वातंत्र्य दिन आपण सर्वजण मोठ्या उत्साहाने साजरा करणार आहोत. त्याच अनुषंगानं गेल्या काही दिवसापासून हर घर तिरंगा अभियानांतर्गत देशभक्तीपर भावना आपल्या प्रत्येकाच्या हृदयात आणि अंतःकरणात रुजावी यासाठी विविध उपक्रम शासनाच्या वतीने राबवण्यात येत आहेत. या शासनाच्या विविध उपक्रमामध्ये शाळा महाविद्यालयाचे असंख्य विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. मी त्यांचंही मनापासून स्वागत करतोय. हे राष्ट्र बलशाली व्हावं, हे राष्ट्र विकसित व्हावं, हे राष्ट्र महासत्ता व्हावं यासाठी आपण साऱ्यांनी एक होऊन काम करूया. जात, धर्म, पंथ, भाषा या संकुचित भावना ओलांडून राष्ट्राच्या उन्नतीसाठी आणि राष्ट्राच्या एकतेसाठी आपण सर्वजणांनी काम करूया. राष्ट्रभक्ती आणि देशभक्ती ही आपल्या वर्तनातनं दिसली पाहिजे, हीच भावना नेहमी आम्ही व्यक्त करत असतो. स्वातंत्र्य म्हणजे जबाबदारीची जाणीव, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजाव्यात. आज नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या वतीने अतिशय सुंदर अशा प्रकारची ही भव्य तिरंगा रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. पुनश्च एकदा या रॅलीमध्ये सहभागी झालेले सर्व शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, त्यांचे मार्गदर्शक शिक्षक, देशप्रेमी आणि तिरंगाप्रेमी नागरिक, आपल्या सर्वांचं अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो.